काय बापा, ह्या घरात किती कामं करा लागते. हा, सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जिकडे तिकडे कामच कामं कामच कामं दिसते. हा, आता एवढ्या मोठ्या अंगणामध्ये ते केळाचे पोत्र आणि ते कागदाच्या चिठ्ठ्या आणि काय होय ना काय नाही, पूर्ण कचरा कचरा करून ठेवला. एवढी मोठी डस्टबिन आहे घरात. हा, अंगणात आहे डस्टबिन, घरात आहे डस्टबिन, डस्टबिनमध्ये टाकतच नाही कचरा. हा, आणि दिसला कचरा का फेकला, दिसला कचरा का फेकला. हा, काही जागा नाही पाहत ना काही नाही. कोणी आलं गेलं तर कसं वाटते ते अंगणातच एवढा मोठा कचरा. हं? ते केळ केळ कोणा खाल्लं आणि तिथंच पोत्र फेकून दिलं. ते एवढे मोठे कागदाचे चिटोरे फेकले तिथं. हा, किती बोला आणि काय बोला काही समजत नाही बापा. सारा कचरा ना कचरा कचरा ना कचरा दिसते इकडच्या तिकडे. हा, सकाळपासून तो कचरा दिसला तर माझ्या डोकंच भन होते कचऱ्याला पाहून. असा जीव होते का ह्या घरात राहावंच नाही. हा, चाललं जाऊ मस्त माया माहेरी, तिकडे तरी एवढे कामं करायला लागे ना काही नाही. इकडे निरा याचं करा त्याचं करा. हा, नवऱ्याला अलग बनवून द्या, सासू सासऱ्याला अलग बनवून द्या, एकाले डाळ पाहिजे एकाले कारले पाहिजे. हा, माया तर डोकं घेऊन जाते. हा, वांग्याचं भरीत होऊन जाते डोक्याचं. जे बनवलं ते खाऊन घ्या सगळे मिळून तर नाही. हा, नाटकं राहते, त्याले अलग ना त्याले अलग पाहिजे. हा, हेच कामं करत बसावं काय? असं वाटते की नीरा काय कामवाली बाई होय काय आपण? हा, कामवाल्या बाईसारखं सकाळी उठलं तेव्हापासून रात्रीच्या झोपेपर्यंत कामच कामं कामच कामं करायला लागते बापा.
भारते, माय पॉकेट कुठं ठेवलं हो भारते? हा, पॉकेट कुठं ठेवलं? माय कामाला जायचा टाइम झाला ना, पॉकेट दिसूनच तर नाही राहिलं. कुठं ठेवलं आणि काय ठेवलं तर? हा, दे बरं, पाय बरं पट्टकन कुठं ठेवलं तर. हा, कामाला जायला लागते, वेळ होऊन राहिला, ठेकेदाराचे 4-5 फोन येऊन गेले. तसे आज लवकर जायचं होतं, सर्वे करायचा होता आज कामाचा. हा, पाय बरं लवकर कुठं ठेवलं पॉकेट तर.
आता तुमचं पॉकेट काय मी संग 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 घेऊन फिरून राहिली काय? हा, कुठं ठेवता काय ठेवता मला काय माहीत. आणि तुम्हाला लक्ष नाही ठेवतायत कुठं ठेवून देता तर? कुठे ठेवून देता ना माया मागं टेंग टेंग लावता, कुठं ठेवलं आणि काय ठेवलं म्हणून. पाहत बसा कुठं ठेवलं तर ठेवून देता कुठेही ना, भारते न भारते करत राहता.
तर आता काय भारते भारते नाही तर काय त्या बाहेरच्या बायकायला आवाज देऊ काय? हा, तुले नाही तर कोणाला विचारू आता, कोणाला कामं सांगू आता? आता प्रत्येक कामं करायसाठी काय अलग अलग बायका ठेवू काय आता मी?
बस तेवढंच समजते काय फक्त? तेवढंच येते बोलणं तुम्हाला? हा, त्याच्याशिवाय दुसरं सुचतेच काय? हा, आता तुमची वस्तू तुम्हाला कुठं ठेवा काय ठेवा काय भान नाही समजत काय? हा, कुठे ठेवून देताना निरा भारते न भारते भारते न भारते करत राहता. हा, कुठे ठेवून देताना जिथं ठेवलं तिथं लक्षात ठेवा हे वस्तू इथं ठेवली म्हणून. आली इकडून तिकडून तर जोडे तिकडे फेकता, मोचे तिकडे फेकता, घडी तिकडे काढून ठेवता, शर्ट तिथं लटकून ठेवता. हा, एका ठिकाणी ठेवता नाही तुम्हाला जिथं वस्तू राहते तिथं. हा, धाच खेपा काय हे तुमचेच कामं करत राहू मी? सारा घरात जिकडे तिकडे जिकडे तिकडे पंधाना करून ठेवता आणि सारा पंधाना मलाच सावडा लागते, जशी काय नोकरानी आहे मी इथं कामवाले बाईसारखी.
तर नोकरानीवाले तर आता हे कामं तू नाही तर कोण करण मग? हा, कोण करण हे आता घरातले कामं? आता तेवढे कामं तुला जीवावर येत असेल तर त्याच्यात मग आता माई गलती आहे काय? हा, तुला समजायला पाहिजे मग ते हे कामं कोण करण बा म्हणून. तुला कामं करायला जीवावर येते तर त्या बापानं सरकारी नोकरीवाल्याला काऊन नाही दिलं तुले? हा, काय सारखं माझ्यासारख्या माणसाला दिलं? हा, मस्त सरकारी नोकरीवाल्या माणसाला दिलं असतं तर कपडे धुवाले बाई, भांडे घासाले बाई, स्वयंपाक करायला बाई, हा मस्त सोप्यावर बसून टीव्ही पाहत राहिली असती तू.
तुमच्या मस्तकी लिहिलं होतं ना देवानं मले, म्हणून तर सरकारी नोकरीवाला भेटला नाही मले. हो ना तर.
<laughs> सरकारी नोकरीवाल्यासारखी थोबाड बी आहे का हो तुझे? हा, थोबाड आहे का तुझे? तसं सरकारी नोकरीवाला भेटला असता तुले. हो ना, तर चालली मोठी सरकारी नवरा पाहिजे.
आता हे सकाळपासून इकडे तिकडे इकडे तिकडे एवढे मोठे कामं पडले राहते माया मागं. हा, तर मग एवढे मोठे कामं जीवावर येईन का नाही जीवावर येईन, तुम्हीच सांगा. हा, पाहून घ्या आता सकाळीच उठल्याबरोबर पाहून घ्या आता अंगणामध्ये किती मोठा कचरा आहे. हा, ते केळाचे पत्र तसेच ठेवले, सालपट, हा ते चिठ्ठ्या, कायच्या चिठ्ठ्या आणि कायच्या नाही तर पूर्ण पूर्ण अंगणात बघरून ठेवल्या. हा, मग एवढा मोठा कचरा, हा मग अजून घरातले कामं, मग हे सारे कामं करायला काही जीवावर नाही येत काय मग? हा, मस्त डस्टबिन आहे घरात, तर त्याच्यात नाही टाकाव कचरा. हा, इकडे तिकडे इकडे तिकडे कचरा फेकते.
आता घरात लेकरं आहेत, आता कचरा तर होणारच आहे मग आता. हा, आता लेकरं आहे तर कचरा होणार नाही काय? त्याला काही एवढं समजते आतापासून इकडे कचरा फेका तिकडे कचरा फेकावं म्हणून? ते राहते आपल्या खेळाच्या धुंदीत. हा, आता लेकरं मोठे होईपर्यंत ह्या रोना लागलाच राहते घरात कचरा आहे आणि मग हे उबड अबड केलं आणि ते नासधूस केलं. हा, ते रोना तर लागलाच आहे मग आता.
तुमच्यासारखे झाले ते लेकरं सगळे. हा, काही समजत न उमजत त्याले, जिकडे तिकडे जिकडे तिकडे कचरा कचरा, दिवसभर इचकपणा घरात, हे सांडूबड करन ते नासधूस करन, सगळं इकडे तिकडे फेकपाक फेकपाकच करत राहते. मी तर परेशान होऊन जातो दिवसभर याच्या पायी.
बस फक्त मुजोऱ्यात समजते तुले, हा कामं नाही समजत. मुजोऱ्या करायला कसं तोंड चालते तसे कामं करायला तोंड हात हात चालवत जाणं. तोंडात दिलं तुले फक्त देवानं, हा हातापाय बी दिले आहे ना, त्याचा बी वापर करत जाणं का फक्त तोंडाचाच वापर करता मुजोरवानाचे?
तर हाता काय आता मला एकटीले दिले आहे का हातापाय? तुम्हाला बी आहे ना हात पाय डोळे. पहा ना मग कुठे ठेवलं पॉकेट, तर मला काय विचारून राहिले मग तुम्ही?
आहे ह्या मुजोर बाई संग तर बोलणं तर म्हणजे गुन्हाच आहे बाबा. हा, हिले कोणतेही कामं सांगितले तर पहिले जीवच काढते हे. हा, असं नाही का फटकन पाहून द्या म्हणून. आतापर्यंत टाइमपास केला माझ्या तेवढ्या वेळात तर पूर्ण घर ढूंढून झालं असतं तुझं. हा, ना आतापर्यंत गेलोही असतो मी. नीरा मुजोऱ्या मुजोऱ्यातच वाया गेली. कामं धंदे करत जाणं का मुजोऱ्याच करत राहशील नीरा? अशी आहे बा मित्रांनो माई मुजोर बायको. कामं कमी आणि मुजोऱ्या जास्त, हातं कमी चालवते ना तोंड जास्त चालवते.
काय म्हणून राहिले तुम्ही?
अहो काही नाही, तारीफ करून राहिलो तुझी, चांगली बायको आहे म्हणतो माई.
हा, तेच म्हणतो, तारीफच करा, आहे की नाही मित्रांनो?
हा बराबर आहे म्हणते ते.
तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? आपल्या मराठी धमाल कॉमेडी या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपलं नवीन चॅनल आहे, चॅनलला भरपूर सपोर्ट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांना शेअर पण करा व्हिडिओ. आणि हो मित्रांनो, एका ताईचा कमेंट आला होता 2 दिवसा अगोदर की माझ्या ताईचा नाव घेजा म्हणे, तर राणी शिंगाडे आणि खुशी शिंगाडे यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. रोज संध्याकाळी 5:30 वाजता आपले व्हिडिओ येतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रोज व्हिडिओ बघा.
ओके ठेव बरं ते झाडझूड करणं, पहिले पॉकेट पाहून दे मला, कामाला जायचं आहे. आणि नाश्ता बनव, पोहा घ्या काहीतरी फटाफट.
काय बाबा, तुमचा बी त्रासच आहे. चला पाहून देतो, पाकिटनं बनवून देतो नाश्ता.
हा पाहून दे लवकर आणि बनव नाश्ता, जा जा लागते मला बाहेर दिवसभर, मग तिकडेच राहणार आहे.
हा चला बनवून देतो नाश्ता तुम्हाला. आणि आता इकडून तिकडून आले का वस्तू आपल्या बरोबर ठेवायच्या. हा, गाडीची चाबी, तो मोबाईल आणि ते पॉकेट बेल्ट, हा बरोबर जिथं राहते तिथंच ठेवायचं. हा, आणि नाही तर आले का मोचे कुणीकडे फेकता आणि ते बुटं कुणीकडे फेकता, हा आणि ते पॉकेट कुठं काढून ठेवता आणि बेल्ट कुठं काढून ठेवता आणि जायच्या वक्ती मग मायावर काता कुता होता, कुठं ठेवलं आणि काय ठेवलं म्हणून. आता सांगून राहिली तुम्हाला, जिथच्या वस्तू तिथंच ठेवायच्या आणि तिथंच जायचं बरोबर पाहिले.
हा बरोबरच ठेवतो मी, तूच इकडच्या तिकडे उचल खाचल करून ठेवतो म्हणून ढुंढा लागते मला पूर्ण घरात. हा जिथच्या वस्तू तिथं नाही ठेवत आणि इथची वस्तू तिथं आणि तिथची वस्तू तिथं ठेवतो. घे पाय आता पट्टकन, जाऊ दे मला, वेळ नको लावू आता.
भारती, राजू गेला काय कामाले? हा गेला काय तो आज कामाले? दिसून नाही राहिला.
हा गेले ते मामीजी, आत्ताच गेले कामाले. आज कुठंतरी सर्वे पाहायला जात आहे म्हणे, तर लवकर गेले ते.
बरं, नाश्ता वास्ता दिला ना त्याला बाई भारती? हा नाश्ता वास्ता दिला ना त्याला बनवून?
आता काय नाश्ता देणार नाही तर काय आता उपाशीच पाठवून घ्या मामीजी. आता मी त्याले हा उपाशीच पाठवायची राहिली काय आता? हा आता नाश्ता देणं, डब्बा बांधून देणं तेवढं मला समजते. दिला ना बा त्याले नाश्ताही बनवून दिला. हा पॉकेट दिसत नाही होतं म्हणे, पॉकेटही पाहून दिला त्याले. हा आणि गेले मग 9 वाजता. आज कुठं सर्वे पाहिले का काय जाणार आहे म्हणते, म्हणून होय ते गेले घाईनं.
नाही, नाश्ता गिस्ता तर देतच हो म्हणा तू. मी काही काही हे थोडी म्हणून राहिली तुले. हा मी फक्त सहज विचारलं बा का नाश्ता करून गेला का तसाच गेला? कसा आहे आता मग त्याला दिवसभर तिकडे उन्हात उन्हात अनात राहा लागते. हा त्याच्यानं म्हटलं नाश्ता करून गेला का तसाच गेला बा, म्हणून विचारलं मी तुले.
दिला मामीजी त्याले नाश्ता वास्ता सगळंच दिला, मस्त नाश्ता वास्ता करून गेले ते. हा.
बरं मग आपल्यासाठी नाही बनवला बाई? हा भारती, आपल्यासाठी नाही बनवला काही नाश्ता?
मामीजी आता कामच व्हायचं आहे. हा सकाळी उठली तेव्हापासून कामच करून राहिली. पहिले तिकडे पूर्ण अंगण झाडलं, हा 15-20 मिनिट पूर्ण ते अंगण झाडायलाच लागला. आणि आता हे घरच्या मागच्या साईड झाडून राहिली. हा आता हे झाडझूड करतो म्हणून मग सगळ्यासाठी बनवतो नाश्ता, तर यायची कामाला जायची घाई होती, तर मी यायच्यासाठी बनवून दिला पटापट त्याच्यापुरता. मग म्हटलं आपण घरीच आहे बा, तर आपण काय अर्धा घंटा लेटही नाश्ता केला तरी चालते, तर आपला व्हायचाच आहे, बनवतो आता थोड्या वेळानं. मग कामच संपायचे आहे मामीजी, अजून कामच करून राहिले मला दिवसभर दिवसभर कामच पुरते. हा थांबून जा थोडा वेळ, 5-10 मिनिट बनवतो मी. हा, मग आवाजच देतो तुम्हाला.
नाही, 8 वाजून गेले का नाही बाई भारती, म्हणून मी म्हटलं बा झाला का नाही झाला नाश्ता. हा कसा आता आपल्याला 7:30 8 वाजेपर्यंत नाश्ता करायची सवय आहे. हा आणि त्याच्याला आता ह्याही गेला ते म्हटलं संगमंग बनवला असं बा त्या सगळ्यासाठी नाश्ता. हा म्हणून विचारलं, नाही तर आपल्याला काय, आपल्याला कोणत्या कामाधंद्याला जाणार आहे, घरीच बसणार आहे दिवसभर. हा घरीच राहणार आहे आपल्याला, आपल्याला कुठं जावं लागते, आपण लेटही गेला तरी चालते. तर पाय मग बनव हे कामं गिमं काय काय आहे थोडेसे राहिले ते, आणि बनव मग नाश्ता.
हो हो बनवतो मामीजी, बनवतो, थांबा 5-10 मिनिट, अजून लय कामं बाकी आहे. जमजम आता झाडझूड झाली, हा झाडझूड झाली, ते थोडेसे चायचे भांडे आहे ते तेवढे घासून घेतो ना मग बनवतो. हा मग आवाजच देतो मी तुम्हाला.
बरं बरं, एक काम कर मग, तोपर्यंत मी बाकीचे कामं करून टाकतो. हा हे आपल्या कोंबड्या कोंबड्याले दाणे टाकून देतो म्हणतो. ते दाणे कुठे ठेवले ते काल ते ज्वारी काढली होती ना आपण खराब आणि हा ते बारीक बारीक दाण्याची, हा बाकी चांगले निसनास करून ठेवले दळणासाठी आणि बाकीची ज्वारी काढून ठेवली होती. तर ते ज्वारी कुठे ठेवली बाई भारती? हा कुठे ठेवली ते ज्वारी? टाकून देतो ना कोंबड्याले.
आता मला काय माहित मामीजी ते ज्वारी कुठं आहे तर, तुम्हीच तर ठेवली ते ज्वारी काल, कुठं ठेवली आणि काय ठेवली तुम्हाला माहित नाही काय? हा पाहा तुम्ही आठवण करा, तुम्ही नसतं ठेवली ते, म्या काय ठेवली ते ज्वारी, म्या नाही ठेवली, माझ्या लक्ष नाही त्या ज्वारीवर कुठं आहे आणि काय आहे तर. हा लय कामं राहते माझ्या मागं, पहा तुम्ही असन तुम्हालाच माहित नाही तर ठेवली असन तुम्ही कुठं आणि बोलून गेले असन.
नाही हो बाई, संध्याकाळी मी तुझ्याच जोड दिली होती. हा तुला म्हटलं हे काय म्हटलं ज्वारीची चुरी, हा कोंबड्याला टाकायला बरं होते म्हटलं, तर तुझ्याच जोड दिली होती.
काय माहीत बापा आता मामीजी म्या कामा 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 कामात कुठं ठेवली तर पहा घरातच असन बापा कुठं तरी. हा पहा त्या कोठ्या मोठ्यात पहा, नाही तर सपरीत पहा, तिथंच असन कुठं तरी. हा काही माझ्याजवळ नाही आहे ते, नाही तर संग संग घेऊन नाही हिंडली मी ते. पहा मामी तिकडेच घरात असन कुठं तिथंच.
बरं ठीक आहे बापा, कर तू झाडझूड करून घे, पाहतो मी कुठं आहे तर. असन कुठं ठेवली असन, त्या ठेवे का मी ठेवे, घरातच ठेवली असन ना, पाहून घेतो मी. सपरी पपरीत पाहतो, कणगीच्या खाली गेली पाहतो आणि त्या पाट्या गिट्यावर पाहतो. असन तर घरातच असन, घराच्या बाहेर थोडी गेली असन ते.
हो हो पहा मामीजी पहा घरातच पहा कुठं तरी. हा काही घराच्या बाहेर नाही गेली ते चालत चालत, पहा कुठं तरी घरातच असन.
हो बाई, तू त्या बहिणीच्या गावाला जातो म्हणतो ती ना? हा लय दिवस झाले म्हणतो ती कुठं गेली नाही काही नाही, तर बहिणीच्या गावाला जातो म्हणतो ती, तर काही चालली मग तू?
जाईन ना मामीजी आई एक दोन दिवसात, एक दोन दिवसात जाईन. आता यायचं चालू झालं ना, सकाळी लवकर जायचे कामं. हा मग माझ्याशिवाय ते यायचं भागतही नाही. सकाळी डब्बा बांधून द्या, नाश्त्याचं बनवून द्या. हा मग माझ्याशिवाय ते यायचं भागतही नाही, म्हणून थांबली आहे 2-3 दिवस. पाहतो आता जातो 2-3 दिवसानं, लय दिवस झाले निरा इथं कामं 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 कामच करा लागून राहिले. जातो थोडीशी मस्त आणि येतो पावनपणा करून माझ्या बहिणीच्या गावावरून. मस्त 10, 12, 15 दिवस राहीन आता. तसे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे, मनीषले बी सुट्टी आहे शाळेची, तर त्याला घेऊन जातो, राहीन लेकाले मस्त 10-12 दिवस. काय एखाद्या डावी नाही जाव काय कुठं, निरा घरातल्या घरात घरातल्या घरातच राहावं लागते. हा ना, तर सकाळी उठलं तेव्हापासून संध्याकाळपर्यंत निरा कामं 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 करावं लागते. येतो आता मस्त थोडीशी माझ्या बहिणीची इथून पाहुणचार करून.
बरं ठीक आहे ना बाई, काही हरकत नाही, जाय. लय दिवस झाले तूही घरातल्या घरातच आहे, कुठं घुमा फिरायला गेली नाही, पाहुणपणाही नाही गेली. जाय जराशी मस्त पाहुणपणा की करून ये, तेवढंच तुला फ्रेश वाटन. हां तेवढंच मस्त मन हलकं राहीन, मस्त दिमाग फ्री राहीन. जाय ये थोडीशी बाई घुमघाम होऊन, घरातल्या घरात घरातल्या घरात राहू राहू चिडचिड होऊन जाते.
चिडचिड नाही तर काय मामीजी, याच्यासाठी अलग कामं करा, त्याच्यासाठी अलग कामं करा. हा 2-2 3-3 नाश्ता बनवावा लागते, कोणाला पोहा नाही आवडत, कोणाला भजे नाही आवडत, हा कोणाला उपमा नाही आवडत. हा जेवणातही तसंच आहे नाटकं. हा मग कामं जीवावर नाही येईन तर काय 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 होईल मग.
बरं पाय बापा पाय, त्या विचारानं पाय, जाय आज जाय उद्या जाय, जेव्हा तुला वाटन तेव्हा मस्त जाजो, पाहुणपणा करून येऊन जाजो. तोपर्यंत आता याले का याचे कामाले थोडंसं हे होईन. हां थोडासा वेळान जाणं चालू झाला का चालली जाजो मग.
चला मग मामीजी नाश्ता वास्ता बनवून घेतो फटाफट, नाश्ता तुम्ही करून घ्या मी करून घेतो आणि लागतो मग अजून कामाले. चला मग मित्रांनो येतो बा नाश्ता करून, या तुम्ही बी नाश्ता करायला. हा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.